देवा सदानंदाचा आय मातेचा
हे कोट उधे महा का करतून ते तू सांगिशील यान व्हिडिओमध्ये.
मग सांगतो आपल्या म्हाताऱ्यांचं तीन तीन वर्षाचं म्हाताऱ्यांचं आमचं असते दर वर्षाचं, दर सर्व कोळी लोकांचं तीन तीन वर्षाचं द्यायचं.
हां,
म्हाताऱ्यांना हे मान पाहिजे, मान द्यायचं असते बकराचा किंवा कोंबड्याचा. हा त्याचं हे आता त्याचं ते- ते चालू ठेव मी तुला बराबर.
आता ते.
एवढा मतलब
Guys, good morning, welcome back to the channel. Guys, खूप दिवसांनी ब्लॉग करते फायनली. तर गाईज, आज संडे आहे आणि आज आमचं इराणचं आहे. इराणचं माहीत नाही गाईज, मी तुम्हाला खालती जाऊन त्यांच्या त्यांच्याकडनं विचारेन आणि तुम्हाला एक्सप्लेन करेन फुल इराणचं काय असते. आता तर सध्या मी चालली नाश्ता आणायला जायत त्याला. अँड येस, नाश्ता आणून मग तुम्हाला भेटते, मग बाकीचे इन्फो तुम्हाला देईन देवाकडे जाईन तेव्हा. नाही तर गाईज, तुम्ही बघू शकता इथे घारीचं पीठ मलते आहे मम्मी. एवढं जास्त म्हणजे सगळ्यांचे एकदाच बनवते तू की आपलंच आहे देवाकडचं?
दीड किलो सगळ्यांना.
हां, त्या बाबाला विचारूया. मी मला वाटलं परदीप पप्पाला माहीत असेल. नाही नाही, मला वाटलं परदीप पप्पाला माहीत असेल, तर परदीप पप्पाला पण नाही माहीत. जो बाबा करायला येतो ना इराणचं, त्या बाबालाच विचारूया त्याचा अर्थ काय असतो. तर येस, तो आपल्याला सांगेल. अँड येस, स्टे ट्यून. अजून कद कदवा येईल बाबा? दोन तीन. ओके, मतलब टाईम आहे थोडं. तो सर मी दे देवाला साफ करून घेतो. मतलब काल केलं अर्ध, वरचं थोडं बाकी आहे ते करून घेतो. गाईज, मम्मी पीठ मलून गेलेली, विशू घारी तलायला आली, विशू लोक पण आले. तर आम्ही आम्ही विशू लोकांना पण बोलवले, माहेरात त्यांना बोलवतात. तर येस, काम करायला नाही गाईज.
काम करायला.
आता ही लवकर आली मम्मी म्हणून, मम्मी बाजारात गेली ना.
नाही नाही, काल रात्रीच फोन केला, लवकर ये.
हां, अच्छा, मग मला नाही माहीत, मी वरती होती ना. तर आता
मला तिला माहित आहे ना एक मुलगी काय नाही करू शकत, म्हणून तिने, कारण की ती नीट नाही करत.
मला मम्मी कधी बोलतच नाही, अगर बोलली तर मग मी करेन. मी एक गोल बनवून दाखवू?
नको तुला, मी जे मी तुला जे बोललंय ते करून.
बघ, ही ही मला देतच नाही करायला. मी काय बोललेलं तुम्ही मला?
तोंड बंद कर.
सॉरी सॉरी, तुम्ही काय बोललं पण मला करायला?
पहिले उठते आता, ठेव व्लॉग.
का पहिले सांग काय आहे, पहिले सांग काय आहे.
काढला ना जेवढा पाहिजे तेवढा. बाय.
येईला काहीतरी करायचं आहे म्हणून नाही सांगत आहे.
तो पुसून दे कागद.
हा, करते गाईस, करते मी, हे करेन, मला येते बोललं ना.
आणि पलटायचं पण आहे.
अच्छा, हे पलटायचं पर्यंत तुम्ही बघू शकता रेडी झालं एक, बाकीचं बनवतात आहे. आंघोळ घेतली हिप्स
ही काय कामाची नाही, खाली झोपून उठते, जेवते, बस झालं.
ही पण गाईज. हां, मतलब इच्छाहून कमी आहे मी थोडी, मतलब मी करते काम, ही ते पण नाही करत, ही त्यातली आहे.
ए करते.
चूप खोटी. तर गाईज, तुम्ही बघू शकता इथे हेमंत काका आहे. हेमंत काका, इथे निशू आणि काऊ बोल ना, त्यांचं का करतून ते तू सांगिशील यान व्हिडिओमध्ये.
मग सांगतो आपल्या म्हाताऱ्यांचं तीन तीन वर्षाचं म्हाताऱ्यांचं आमचं असते दर वर्षाचं, दर सर्व कोळी लोकांचं तीन तीन वर्षाचं द्यायचं म्हाताऱ्यांना हे मान पाहिजे, मान द्यायचं असते बकराचा किंवा कोंबड्याचा.
हां
हा त्याचं हे आता त्याचं ते- ते चालू ठेव. मी तुला बराबर म्हणतोय चालू ठेव, मी बराबर बोलतो मी.
आता ते हां सगळं दाखवीन.
आणि जाल ना अख्ख्या चोवीस चोवीस मान शहाण्णव कोळीवाड्यात चालला ना, बस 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 बस.
हो हो हां सगळ्यां सगळ्यां जाल सगळ्या सगळ्यां बस यूट्यूब. आता गाईज आता बाबा आपल्याला सगळं सांगणार आहे कसं असते हे सगळं.
हा
तुम्ही सगळ्या व्हिडिओ बघा हा एंडपर्यंत, तुम्हाला सगळं समजेल यात काय काय करतो आम्ही, इराणचं आमचं कसं असते ते. तर येस स्टेट येऊन तुम्ही सगळं बघा.
हा हा चालू ठेव अकरा हिरे आणि शहाण्णव कोळीवाड्यान देवाचा, शहाण्णव कोळीवाड्यान तवर अलिबाग त्या साईडला गेलं पाहिजे.
then then ठीक आहे ठीक आहे,
पाचन बिचन हा भरत खोल तवार मुरुड जंजीर मैं नाम से ना त्यांचा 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 नाम दिला शहाण्णव कोळीवाड्याचा नाम दिला पटकन ओळखतील
जाल जाल
धरम बाबा धनगर.
मला.
चालेल.
धनगर नको धरम बाबा दांड्याचा बाय चावव बाय
लांड्याचा धरम बाबा.
ओके
चावव चावव चाव चाव चावून टाक त्याला.
मी सगळं थोडं थोडं दाखव.
डबल पाना डबल पाना.
सगळी.
अरे बाबा नाव आहे माझं हलूताई आहे शहाण्णव कोळीवाड्यात.
पण
अलिबाग मांडवा कोळीवाडा बघ, पहिला मांडवा कोळीवाडा, बोरणी व रेवस व
जाईल जाईल,
हा आवस फाटा नागेश्वर,
नवऱ्या जाते.
ओळख लांब एकदम जवळ माझी ओळख आहे. अलिबाग साखर, हा
गेला तर जाईल व्हिडिओ.
अलिबाग साखर, हा
बोल उद्या पार्लरमध्ये जाते.
यूट्यूबवरच येईल सीधा.
नागाव नागाव नाही नागाव ताई नागाव गाव आहे. हा
हां यूट्यूब यूट्यूबवर बघ बाबा तू, मी टाकीन
हळद कुंकू वाव, हळद कुंकू हा बांधू दे बांधू दे बांधू दे.
उद्या टाकायला लागेल. खरंच बारीक झाली आहे, दाखव या पगू. हो हो बारीक झाली.
मधीन ठेव, मधीन ठेव, गॅप मधीनचा गॅप तिथं लाव मधीनचा
ते बघा गाईस चालू आहे मस्तपैकी.
मागे मागे हा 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 बस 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 बस. आता ठेव ठेव चाफे लाईनशी ती बांगडी.
अरे इथून यांच्या थोडासा बाबा पण येईल ना, तुम्हाला व्हिडिओ घ्यायला लागेल.
बराबर ठेव.
जाऊ दे शेवटचा.
आता ते दूध कसं एक जांभी नाही आणलं. हे मला सांगते आडवी कोण पिशवी. हिरे झिंगे फिरव ए असं
ठीक आहे, किती त्या दिवशी त्या दिवशी किती?
अकरा अकरा अक्रोड बदाम अक्रोड आणि खजुरी खाकी. अरे एक खारीक आणि एक बदाम हे अक्रोड मांड.
एक खारी बदाम हे असं.
हा पानाव मांड.
तर गाईज, आता आम्ही चाललोय देवाकडे परत ते विडे मांडायला.
चल बाया आल्या माझ्या
ए चुप. तर गाईज, आम्ही विडे मांडायला चाललो वरती, ते पण तुम्हाला दाखवतो आम्ही कसा मांडणार आहे.
असती असती
गाईज, माझे नॉर्मल व्लॉग्सवरून फुल देवाचा व्लॉग आहे तो. देवाचा म्हणजे हां, या आमचं जे आमचे जे काय बोलतात पूर्वज, मला नावच नाही येत रे तोंडात.
पूर्वज
हां, आमचे जे पूर्वज आहे ना त्यांना मांडायचं असते हे, त्यांचा मान असतो, तर तेच कर घेऊन येतो त्याच्या.
तो आरडतो भाई लय जाम. माझ्या हात थरथर थरथर सरसर टाकत होते.
तर गाईज, तुम्ही बघितलं आमचा देवारा आता. आणि हे जे वरती ते आमचं ते इराणचं होतं ना, ते खालती नेलं आहे, तिथे पूजा होणार आहे, कारण इकडे खूप छोटी स्पेस आहे ना इथून, म्हणून मग सगळे घाबरतात वरती, आया लोक येणार नाही, म्हणून आम्ही खालतीच ठेवले, खालती बेटर आहे. तर येस, आता ते इथे इडा मांडू आम्ही आणि मग त्याच्यानंतर खालती इराणचं स्टार्ट होईल, मग तेव्हा खालती जाऊया अजून.
ते बघा, त्यात जास्त इंटरेस्ट.
हां, तुम्ही बघू शकता, तो बाबाच बोलला की व्हिडिओ काढ, सगळं दाखवा. तर हा व्हिडिओ गाईज तुम्ही खूप खूप शेअर करा.
त्या बाबाला ब्लॉगिंग आवडते. कुठे कुठपर्यंत जायला पाहिजे?
त्या बाबाचं असं आहे की आपलं जे आपलं सगळं होते कोल्यांचं ते सगळं गेलं पाहिजे, लोकांना दिसलं पाहिजे.
कोली मीन्स कोली लोकांना जास्त जास्त समजून घ्यायला पाहिजे.
तर चुप राहा.
अरे म्हणजे जे जे आपलं होते चढपे
हा, समजलं मला. तर गाईज तर गाईज आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही हा व्हिडिओ जेवढा होईल तेवढा शेअर करा, सगळ्यांना दाखवा आमची पद्धत कशी असते, तुम्हाला पण समजेल आम्ही कोली लोकांचं काय काय असते ते.
दे इराणची.
हे आयुष, मानसी, दुर्वी,
एका एकाकडून आणि ते घे.
हा ते आपण करू ना.
पाऊ, निशू,
ए दुर्वी अक्रूट नाही एक एक येते.
मग प्रलव.
खातीन सुपारी.
ए प्रणव, मार खाते. हम्म हम्म.
हे बघ
टेबल आणलं नाही काढले.
ए ए फोटो दिलाय. हे कधी बी आयलो, तुमच्या लग्नाचं असेल काय असेल ते असं करावं काय तै देवाशी. हा, लग्नाचं असेल, तुमचं लगीन असेल, त्याला बी असेल ते आता उभं राहतो आता, बरोबर? हा, कॅमेऱ्याचे कुठून द्या ना आता जा उभे
कॅमेरावाले I love.
जायले आईले सर.
वा या उभे.
ए दुर्वी, थांब साईड.
ताट ताट देत आहे, ताट देत आहे.
तू आहे पुढे उभी राहा प्लीज.
एक काम कर मला.
व्लॉग
पंखा बंद कर.
उभे राहिले, चालू कर आवाज.
केला.
बांधव कोळीवाड्यान गेलं पाहिजे. हे तवार अलिबाग त्या साईडला मुरुड बिरुड
चाल चाल सगळे ते चाल.
होईना. जय मल्हारी माधव देवा करे पठालिंगा देवा त्यांच्या कुलदेवता खंडोबा देवा कोलंबा माता आई भवानी माऊली एक सावली जगदंबा माता कोलाच्या रेणुका कालिका वनदेवी सप्तेचे तुळजापूरचे कालुबाई मेघाई दुधानी माता मच्छी मोरगाव ज्योती सीता काही समाज त्यांच्या कुलदेवता खंडोबा देवा यशवंतराव जानाईबाई करे पठालिंगा देवा किल्यांचे देवांदो ही बालकं तुमची उभी हान कामाधंद्याला जातान काही शालीन जातान इकू जातान यांचे बालबच्च्याला सुख दे शांती दे देवा समाज देवा काय गिरा कोण रक्षा कर देवा समाज त्यांची कुलंबा माता कुलदेवता खंडोबा देवा यशवंतराव जानाईबाई सुख दे शांती समाज देवा तुळजापूरच्या आई भवानी माऊली तुळजापूरच्या आई भवानी माऊली कोल्हापूरच्या आई भवानी माऊली वन देवी माझ्या अठरा भुजाचे सप्तशृंगी आई मातोश्री रक्षा कर त्यांचे सुख दे शांती दे त्यांचे धंद्या पाट्याला येत दे वन देवी समाज माझे डोंगरावरची आई माझी एक पिढी आई त्यांची कुलंबा माता पातावर बसलीत माझी आई रक्षा कर तुझी बालकं उभे आण अख्खी कोरोबाला अख्खी उभ्यांना रक्षा दे सुख दे शांती दे समाज देवा वन देवी माझ्या अठरा भुजाचे सप्तशृंगी आई माते समाज देवा समाज सुख दे शांती दे देवा समाज देवा. दानूची लानूची संतोषी माता दानूची संतोषी माता महालक्ष्मी देवी महालक्ष्मी देवी सुख दे शांती दे सरस्वती महाकाली लक्ष्मी समाज देवा दानूची समाज महालक्ष्मी देवी रक्षा कर देवा सुख दे यांचे बालबच्चाला धंद्या पाट्याचे समाज देवा. विरालच्या जीवदानी बाया जीवदानी बाया विरालच्या जीवदानी बाया जीवदानी बाबा जीवदानी बाया वसाच्या रेणुका वजिकेली कालिका सुख दे शांती दे आणि भाईंदरची धारावी माऊली धारावी माऊली धारावी माऊली बघ तुझी माशी उभी आणि सुख दे शांती त्यांच्या हातापायाला सुख दे समाज धारावी माऊली समाकर. मरची हिरादेवी हिरादेवी जुनची शीतलादेवी शीतलादेवी कोलीवाड्याची चितलवाडी चितलवाडी आपला एकताल देवा भवानी काका सोमा काका हरबा माऊली सातो माऊली सुख दे शांती दे देवा. वांदेची माऊली वरदीची भोरपादेवी माईंची शीतलादेवी वांद्याची दरीमध्ये आई मातोश्री हिरा दरीमध्ये आई मातोश्री माझी गावदेवी आई मातोश्री बसली दानपाड्याची गावदेवी आई मातोश्री समागरी बालकाची उभी आणि दानपाड्याची माझी आई बघ या आखार महिना चाललाय काय इकडे दाखव आखार महिना चालू चौथा दिवस पण काय इकडे दाखवू नको माझे गावदेवी आई मातोश्री एकताल भवानी काका सोमा काका हरबा माऊली साता माऊली सुख शांतीचे समाक देवा. नागावंती बायांदो केवडावंती बायांदो चापावंती बायांदो फुलावंती बायांदो आणि मोगरावंती बायांदो कलावंती बायांदो समाज करा ही बालकं तुझी उभी आणि घरचे बायांदो घरचे माऊलीनो मोठे बायांदो बारके बायांदो समाज करा देवा काय की दाखव रक्षा कर देवा. तर श्री गजानन गणपती बाप्पा मोरेचे चिंतामणी हे तुझ्या पालीच्या मरच्या मोरगावच्या मोरच्यावर सिद्धी विनाका इग्न हरता तू सिद्धी विनाका खोपोलीच्या अष्टविनाका हेदवीच्या अष्टविनाका बल्लेश्वर अष्टविनाका सिद्धिकेत अष्टविनाका वदरचा अष्टविनाका लाडका मोरगावचा अष्टविनाका देवा.
त्यांना सुख दे, यांना धंद्यापाया शिकताना यांना शिक्षणाला बी सुख दे. त्यांचे काय घेऊन दाखवू नको यांच्या बाबतीत देवा. मोरगावचे अष्टविनाका रक्षा कर यांच्या हातापायाला सुख दे, धंद्या पाशाला दे देवा. ते वडील माणसं रेलेले आणि दोघं तिघं ते दोघं रेलेले आणि चौथी पिढी, आता पाचवी पिढी ही बघ, ही पाचवी पिढी आहे, आहे आहे ही ही मग सहावी पिढी आहे. ही ही पंजू पिंजू ही तो एक आजोबा रेला आहे तुमचा मोठा, ह्यो एक रेला आहे. जमाला ही मग ही नातुंगा, मग तुम्ही तिसरी पिढी, ही चौथी पिढी आणि ही शेवटची पिढी. सगळं कमाल कर, यांच्या हातापायाला सुख दे. माझ्या घरचे देवानो, घरचे माऊलीनो आणि रक्षा करा देवा. पहिला तर रक्षा करा त्यांच्या हिरांचे देवांनो, त्यांचे पेलू त्यांच्या डोकऱ्यांनो समाल कर. जमाना आहे, जमाना आहे. नाकवीन सातीन पै धारावं इकू जाणारी, टोपलं देणारी, निमरान खपणारी, मेहनत करणारी जमना हवं. पण यांच्या बाल बच्चाला सुख दे आणि तुझी पिढी वाढवली जमना हवं, तुझी पिढी वाढवली तशी या बालबच्चाची पिढी वाढव. या बालबच्चाच्या पिढीला सुख दे, शांती. तिचं नवऱ्याचं नाव काय?
कोणचं ये हिरा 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 डोकरा.
जमनावर हिरा नाखवा नाखवा नाखवा, कवीला वागणारा, ससाला वागणारा, वादन वागणारा, मेहनत करणारा पहिलाचा तुझी पिढी वाढविली तशी या बालबच्चाची पिढी वाढव. या बालबच्चाच्या पिढीला सुख दे आणि शांती दे. आणि मला बोला बोला जे जमण्या नाकवीन ही तिची ना पहिला जमण्यावर
जमण्या भाऊ
आता बिजी बिजी बिजी.
दोघे दोघे हान चालू कर, जमण्यावर चालू कर.
मोठ्या काका
हे मोठ्या बाबा, मोठ्या बाबा, हिरा बाबा, हिरा बाबा काही असेल खाण्या कोपऱ्यात त्यांचा नातवा कवीला वागणारा, ससाना मेहनत करणारा, पहिलाचा खल्यावर मेहनत करणारा आणि निमरात काम करणारा, तुझी पिढी वाढविली. ही आजे पंजू विंजू हे यांची पिढी परत केली पाहिजे. परत एक एक दोन दोन पिढी वाढली पाहिजे. पेलूनांच्या डोकरानो डोकरीनो आणि काय घेणं असेल तुम्हाला फुलना फुलाची पाकळी दिली. बोला जा.
मोठा या
जे मोठ्या नाकवीन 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 सातीन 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 खल्यावर काम करणारी, कोलीम निसणारी, आंबार निसणारी, मेहनत करणारी पहिलाची तुझी पिढी वाढवीची तशी या बालबच्चाची पिढी वाढव. या बालबच्चाच्या पिढीला सुख दे, शांती. बोला जा.
किशन डोकरा
जे किसन नाकवा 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 पहिलाचा नाकवा, कवीला वागणारा, मेहनत करणारा आणि काम करणारे पहिला नाकवे समाल कर देवा. तुझी नाकवा तुझी तुझी फुला फुलाची पाकळी यांच्या पाठीमागे आत्यांचे उभारे आणि यांना सुखवाहात दे. बोला. नाकवी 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 सातीन सातीन इकू जाणारी, मार्केटात इकू जाणारी, मेहनत करणारी तुझी पिढी वाढविली तशी या बालबच्चाची पिढी वाढव. या बालबच्चाच्या पिढीला सुख दे, शांती दे. बोला जा.
रामचंद बुवा
हे रामचंद बाबा, रामचंद बाबा, रामचंद बाबा, रामचंद बाबा सुख दे देवा. त्याच्या नातवासला, नातीसला, नातवासला, आत्यांना त्याच्या पाठीमागे उभा रे रामचंद बाबा, तुझी पिढी वाढविली तशी या बालबच्चाची पिढी वाढव. या बालबच्चाच्या पिढीला मंगोटे उभा रे आणि सुख दे, शांती दे. आणि काय बोलाचा जे काश्या नाकवीन नाकवीन काशाया काही अशी कान्या कोपऱ्यान पहिलाची मेहनत करणारी, खल्यावर निमरान खल्यावर मेहनत करणारी तशी या बाल बच्चाला सुख दे, धंद्या पाच्याला यश दे आणि काय नको सुख दे.
काशाया
बोलाचा.
मानक्या डोकरा
जे मानक्या डोकवा नाकवा नाकवा मानक्या नाकवा काही असेल कान खाण्याकोपऱ्या माणसांना माणसा नाखवा समाल कर देवा, सुख दे शांती दे, यांच्या पाठीमागे उभा रे माणसा नाखवा. काय नशा समाल कर. लुस्तुमाया लुस्तुमाया नाकवीन लुस्तुमला नाकवीन मोठी नाकवीन काही अशील कान्याचे लुस्तुम नाकवीन काही मोठी अशील सुख दे शांती दे, तुमच्या पोरावर लक्ष दे आणि त्यांचे पाठीमागे उभी रे लुस्तुमाया. मेहनत करणारी पहिलाची सुख दे शांती दे पेलू घरमान आणि काय एकदा करून बोला
बोलत जा.
धर्मा बाबा, धर्मा बाबा,
हा जय धर्मा बाबा धर्मा बाबा धर्मा बाबा समाज धर्मा बाबा रक्षा कर धर्मा बाबा. काही असेल कान्या कोपऱ्यात धर्मा बाबा रक्षा कर. तर तुझी पिढी वाढवली धर्मा बाबा, तशी या बालबच्च्याची पिढी वाढव. या बालबच्च्याच्या पिढीला सुख दे शांती दे. बोलाचा त्याच्या बायकोचं नाव काय?
नर्मदाया,
हा नर्मदाया नर्मदा नाकवीन साठीन मोठी नाकवीन साठीन मोठी नाकवीन साठीन काही कामं करणार मेहनत करणारी पहिलाची तुझी पिढी वाढविली. तशी या बालबच्च्याची पिढी वाढव. या बालबच्च्याच्या पिढीला आणि बीजावरचा काय दाखवू नको. इथल्या वरच्या या घराला बीजा घर झालं पाहिजे आजूबाजूचं. हे नवीन यान तुम्हाला हल्लंय किती वर्षाची, पण त्यांना पाव त्यांच्या हाताला सुख दे, त्यांच्या हाताला धंद्या पाशाला बोल. बीजा कोण आहे?
सीता काका, सीता काका,
हा हा सीत्या सीत्या नाकवा सीत्या नाकवा नाकवा शिव्या बाबा काही असेल कान्या कोपऱ्यात तुझी पिढी वाढविली तशी बाल बच्चाची पिढी वाढव. या बाल बच्चाच्या पिढीला सुख दे शांती दे. बोला जा.
सीताराम बाबा,
जय सीताराम बाबा सीताराम बाबा सीताराम बाबा रक्षा कर सीताराम बाबा. काय असेल तुझे तुझे पोरा बाळांनो त्यांचे पोरा बाळांनो नातीत्व नातात्व सुख दे आणि धंद्या पैशाला हे दे. बोला जा.
गंगाया,
जय गंगा गंगाया गंगाया नाकवीन गंगाया नाकवीन इकडे जाणारी मेहनत करणारी पहिलाची सुख दे रक्षा कर देवा गंगाया. तुझी पिढी वाढविली तशी या बालबच्च्याची पिढी वाढव. या बालबच्च्याच्या पिढीला तुला फुलना फुलाची पाकळी दिली काय दाखवू रक्षा बोलाचा.
रमेश काका,
जय रमेश बाबा रमेश काका रमेश काका काही असेल कान्या कोपऱ्यात रमेश काका उजवा हात दे उजवा हात दे रमेश काका उजवा हात दे. यांना बाल बच्चांना उजवा हात दे रक्षा कर सुख दे शांती दे. बोला जा.
विठा काकू, विठा काकू,
हा विठा काकी विठा काकी विठा काकी विठा काकी काही असेल विठा काकी नाकवीन साठीन कल्यावर बाजारात निकू बसणारी काही असेल मेहनत करणारी तुझ्या बाल बच्चाला त्यांच्या बाल बच्चाला सुख दे शांती दे. तुझी पिढी वाढवी तशी या बालबच्च्याची पिढी वाढव. या बालबच्च्याच्या पिढीला सुख दे शांती दे देवा. समाज बोलाचा.
तुळशा काका,
जय तुळशा बाबा तुळशा बाबा तुळशा बाबा काही असेल तुळशा बाबा पहिला तर तुळशा बाबा समाज का देवा भर मेहनत करणारा सुख दे शांती दे. त्यांचे मंगोटे उभारे आणि अख्ख्यांना आशीर्वाद दे आणि काय इकडे बोला बोलत जा.
देवचंद काका,
जय देवचंद बाबा देवचंद बाबा देवचंद बाबा काही असशील देवचंद बाबा तुला फुल ना फुलाची पाकळी दिली रक्षा कर देवचंद बाबा समाल कर देवा. तुझी पिढी वाढविली तशी या बालबच्च्याची पिढी वाढव. या बालबच्च्याच्या पिढीला सुख दे शांती दे समाल कर देवा रक्षा कर बोलाचा.
चंद्रा
जय चंद्राबाई चंद्राबाई चंद्राबाई, इकू जाणारी, मेहनत करणारी, कल्यावर काम करणारी, तुझी पिढी वाढविली तशी या बालबच्च्याची पिढी वाढव. या बालबच्च्याच्या पिढीला सुख दे, शांती दे. बोलाचा दे देऊ देऊ देऊबाय देऊबाय देऊबाय, काही असतील नाखवीन साठीन, काही असतील कान्या कान्या कोपऱ्यान त्यांच्या बाजूला उभी रे.
देव काकू.
त्यांच्या कार्याला जे जे यांच्या कार्याचं बोल, जे जे यांच्या कार्याचं बोल, त्यांच्या बाजूला उभी रे, आशीर्वाद दे. तुझी पिढी वाढविली तशी या बालबच्च्याची पिढी वाढव. या बालबच्च्याच्या पिढीला सुख दे, शांती दे, समाल कर. बोल.
प्रकाश दादा.
हे प्रकाश बाबा, प्रकाश दादा, प्रकाश दादा, प्रकाश दादा, प्रकाश दादा, समाल कर देवा. ये ये यांचे मध्ये त्यांच्या सणावाराला उभा रे, कार्याला उभा रे, कार्य हो यांचं. तो प्रकाश बाबा उभा रे आणि यांना उजवा हात दे आणि तुझं बोला जा.
मीना वहिनी.
जय मीरा वहिनी, बाय बाय माझी मीराबाय, नाखवीन साठीन काही असेल कान्या कोपऱ्यान तुला पुन्हा फुलाची पाकळी दिली, काय इग्न असेल दूर नाही. बोला जा.
वैशाली वहिनी.
जय वैशाली वहिनी, वैशाली बाय, वैशाली बाय, समाल कर, समाल कर माझे जमन बाय, जमन आया वैशाली बाबा, सुख दे यांना, सुख दे, शांती दे आणि काय इग्न दाखवू नको, रक्षा कर, समाल कर देवा.
विलास.
कोण?
विलास विलास.
विलास विलास.
विलास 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 दादा, विलास दादा, विलास दादा, विलास दादा, काही कान्या कोपऱ्या नशीब देवा, यांचे आशीर्वाद दे, यांना आशीर्वाद दे, सुख दे, शांती दे आणि काय इग्न करू. बोला जा.
चेतन.
जय चेतन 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 बाबा, चेतन
चोकडा.
रामदेवचा.
चोकरा ना, चोकरा ना.
रामदेवचा चोकडा.
जय चेतन बाबा, चेतन भाऊ, चेतन भाऊ नाखवा, चेतन नाखवा, चेतन भाऊ, काही असेल खाण्या कोपऱ्यात तुला फुलना फुलाची पाकळी दिली, काय गुण असेल, चुकलं पाकलं असेल ते माकर बोलाचा.
विनायक.
जय विनायक बाबा, विनायक बाबा, विनायक विनायक बाबा,
विनायक स्वतः
छोटा बच्चा.
समाक देवा विनायक बाबा, काही असेल
राहिले.
राहिला ना.
खाण्या कोपऱ्यात रक्षा कर विनायक बाबा, काही असेल लाल त्यांचे आशीर्वाद दे यांना, पाठीमागे उभा रे आणि काही समाक
मीना वहिनी.
मीना वहिनीचा छोकरा.
देवा. तो ते केली ती ती हिरव्या सलाची बरी पडतात केली.
हर्षल तुझं टी शर्ट काय वाईटच आहे का होतं?
आता काही करशील काही नाही तर वेगळं लावताय तुळशी ना. हा धरम बाबा, भक्ताचे नाव बोल.
अक्का, हा हा.
खाट दांड्याचा धरम बाबा, भक्ताचा धरम बाबा, खाट दांड्याचा भगत.
ती घरी ती राहील मावशी.
हा
बाबा धनगर.
धनगर, धरम बाबा धनगर.
तू धरम बाबा बोल, धनगर नको, धरम
हा हा.
त्याचा कॉन्टॅक्ट नंबर पण घे.
बाबा. हा के शानू.
डायरेक्ट वरती फोटोज टाकते ना पहिला वाला.
हा, फोन नंबर, फोन नंबर पण टाक.
फोटो काढला, फोटो काढ.
हा, तो आला, स्टार्ट आहे.
बाकीला दिला.
गेलं तिथे तिथे झालं ना. थोडा थोडा घ्या. अरे बाबा.
हो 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 हो, घेऊन द्या, घेऊन द्या, घेऊन द्या बाई, घेऊन द्या तुम्ही.
मी रवाना पुढे.
दे तिला, दे. देता खंडोबा देवा, कुलंबा माता, आई भवानी माऊली, एक रसावली जगदंबा माता, कोलाच्या रेणुका कालिका वन देई सप्तेचे तुळजापूरचे कालूबाई मेंढरा आई तुळजानी माता, मच्छी मुला तुळशी शीतला देई शीतलाची नागावंती बायनो, केवळावंती बायनो, चापावंती बायनो, फुलावंती बायनो, मोगरावंती आणि कलावंती बायनो, समाल करा त्यांचे पेरू त्यांचे डोकरांनो.
काऊ साईड तेरे अंग पे उड़ेगा पूरा.
ही मंडळी जमली त्यांच्या पाठीमागे सर्व दस दिन काही जातात कामावर, इकू बिकू जातात, ऑफिसमध्ये कामाला जातात, त्यांच्या पाठीमागे त्यांना आशीर्वाद दे, दे मागून जाऊन. आणि काय दाखवलं नाटुंग टुटुंग खेळतात ही तुमची पण यांना सुख दे, शांती दे. आणि तुला फुलना फुलाची पाकळी दिली, समाल कर देवा सदानंदाचा आय मातेचा हरो एलगोड एलगोड तुमचा स्थान भले देवा, सुख दे, शांती दे.
हे कोट उधे महादेव जय मल्हार.
अख्खे पोरांना अख्खे पोरांना सुख दे.
अंगाला हात घाशीलास.
अय्या
केस वरती कर.
टिकली लावी त्याची.
हिला जरा मोठा लाव.
तिलके लावायलाच पाहिजे, नाही लावीला मग तिलका मग ओढशील नाही. हा
बाबा, हिला मोठा लाव जरा. हिला मोठा टिकला लाव.
असू द्या,
हिला मोठा टिकला हवा.
शान ठेव, शान आहे. हे माझं काम कर, मग मला मला ऑर्डर येतील.
करीन करीन.
जर कोणाला जर कोणाला हे करायचं असेल तर बाबाला कॉन्टॅक्ट करा.
हा गाईज, मी कॉन्टॅक्ट नंबर देईन तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये.
हा हा हा
इफ तुम्हाला पाहिजे असेल कधी असं सगळं करायचं आहे कार्य लग्नाचं वगैरे तर कॉम कॉन्टॅक्ट
देवाला गाराणं घाल, हजार सबस्क्राईब.
होऊ दे लवकर.
झाला अख्खा प्रोसेस कम्प्लीट.
फायनली गाईज, आता माहिती बकरा कापणार आमच्या इकडे आणि मग रात्री पार्टी. काय आया आया काय बोल तू काय? हा गाईज, आमची पार्टी आहे संध्याकाळी. झालं ना आता बकरा कापू बकरा. हे तर तुम्ही बघितलं आमच्या इराणचं सगळं कसं झालं.
काय हजार
हा बाबा, बाबा थोडा जाऊ.
हे देवा देवा काय कुठं काय काम असेल इथं चांगलं कर देवा. इराणच्या देवानो घरी पठा लिंगा घरच्या बायानो घरच्या माऊलीनं काय चुकलं असेल ते माफ करा. इथं काय असेल तिला तो एकदम फॉर्म मध्ये येऊ दे आणि बस समाज करीत सदानंदाचा हे
सबस्क्रायबर वाढू दे.
एक
हा बाबा.
गाईज, तिकडे पाया पडते आहे मी. सगळं झालं मस्तपैकी काम. तिकडे पाया पडायचे आहे फटकन.
हे चला
आता बघ, हजार सबस्क्रायबर होणार आहे बाबाने.
बाबांनी गाराणं घातलं देवाला आमच्या इराणच्या वगैरेकडे सगळ्याकडे देवाकडे. आता हजार सबस्क्रायबर फटाफट करा गाईज, फटाफट.
ये हे पाया पडा.
एवढा मतलब मला सेपरेटली पप्पा देणार.
बकरा कापणार आहे आम्ही बकरा. निशू बकऱ्याला दाखव, त्याला हाय करायला सांग. हाय ए गाईज. हा तर गाईज आता आम्ही बकरा कापणार आहे, तुम्ही बघू शकता. तर येस, हे बघा
मला मला खिलव ना, माझ्या हात नाही.
प्रसाद. प्रसादीत आमची घारी आहे गाईज मानाची. चिंगम फेकते पहिलं तर.
गाव आहे.
गाडी खाऊया गाईज. घुसला घुसला, घरात घुसला बकरा, घरात घुसला. गाडी खावा गाव.
चल, मी आलो थोडा एसी.
थांब, एक साथ जाऊया. आता फुल झालेला आहे, तुम्ही बघितलं. आता बकरा तिथे पोरं कापतील, मतलब हे इराणचं झालंय, आता बकरा तिथे कापणार.
फुल झाला.
आणि बाकी आता जी मजा आहे ती आम्ही संध्याकाळी दाखवू तुम्हाला, कारण संध्याकाळी आमची पार्टी होईल. मस्त मटण आहे, मग विशू आहे, भाऊजी येणार आहे.
यहाँ पे पानी हो रही है.
यहाँ पे शाम को पार्टी होगी गाइस.
यहाँ पे पार्टी.
ए सोड. तर येस गाईज, हा व्हिडिओ नाही स्टॉप नाही करत आहे, सॉरी सॉरी. चला गाईज.
चिंबिडी. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर
हा गाईज, नंतर करूया ते लास्टला.
subscribe to my channel.
ससूर तरी बोल, ती ससुराय बोलली, त्याला सबस्क्राईब बोलतात.
Subscribe to my channel.
Bye guys, नंतर भेटतो, संध्याकाळी भेटतो डायरेक्ट.
Bye.
विशूने मस्त सुक्क चिकन बनवलंय, तिने खाल्लं पण. आता इकडे दीप्ती आहे. हेमंत काका, हेमंत काका, चिंता मामा, तिथे काऊ, भाऊजी, कविता ताई, मम्मी आणि मी. तर गाईज, आमची पार्टी स्टार्ट झाली आहे, तुम्ही बघू शकता मस्तपैकी. अँड येस, स्टे ट्यून, आम्ही काय काय करणार आहे तुम्हाला सांगते. आमच्या घरी गाईज मटण बनलंय, चिकनचं सुक्कं बनलंय, कलेजी बनली आहे, एवढंच ना जास्त झालं. आणि पाव आणले कडकवाले. एक नंबर.
पाहूया थोडं शिजा कर.
तुम्ही पण या जेवायला. हाय गाईज, तर आताच मी घरी आली. आता दीड वाजलेत आहे समथिंग काहीतरी. जय आता तिकडे झोपली आहे, मी पण आता झोपायला चालली आहे. अँड येस, व्हिडिओ इकडेच एंड करते. मी विशू लोकांना सोडायला गेलेली, पण व्हिडिओ नाही केला कारण फोन चार्जिंगला होता म्हणून. तर येस, व्हिडिओ इकडेच एंड करते. अगर हा व्हिडिओ आवडला असेल तर like, share, subscribe and yes, भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. हा व्हिडिओ जेवढा जेवढा होईल शेअर करा, कारण ह्याच्यात फुल आम्ही इन्फो दिली आहे की कोली लोकांचं कसं होते सेलिब्रेट अँड ऑल. तर येस, तुम्हाला कसा वाटतो व्लॉग तो सगळं सांगा. अँड येस, भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.